नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता योजनेविषयी लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. तर यामध्ये मित्रांनो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा कधी जमा होऊ शकतो, तसेच आता ekyc करण्यासाठीही 31 डिसेंबरपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर 31 डिसेंबरच्या अगोदर तुम्हाला ही ekyc आता करता येणार आहे. तसेच योजनेची पात्रता काय आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की यामध्ये फक्त या लाडक्या बहिणींनाच मिळणार नोव्हेंबरचा हप्ता. तर कोण आहे याच्यामध्ये पात्र आणि पात्रता याच्यामध्ये कशी आहे हे आपण पाहू शकता. तर इथं पाहू शकता मित्रांनो की लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता कधीच मिळणार असा प्रश्न विचारला जात होता. दरम्यान निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता कधी, तर यामध्ये फक्त या महिलांनाच मिळणार 1500 रुपये. तसेच लाडकी बहीण योजनेची पात्रता काय, तर याविषयी अशी थोडक्यात माहिती आपण इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेत आता महिलांना नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडलेला आहे. तसंच नोव्हेंबर महिना अर्धा संपला असूनही अद्याप हप्त्याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. मात्र लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील असं सांगण्यात येत आहे. तसेच पुढे पाहू शकता की याबाबत अद्याप अधिकृत माहितीही समोर आलेली नाही. तर पुढे पाहू शकता की यामध्ये फक्त याच महिलांना मिळणार 1500 रुपये. तर त्या कोणत्या महिला आहेत तेही पाहू शकता आपण. लाडकी बहीण योजनेत जवळपास 2.5 कोटी महिलांना 2.5 कोटी महिला लाभ घेत आहेत. यातील लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या महिलांचे लाभ बाद केलेत त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच या योजनेतून जवळपास 50 लाख महिलांचे अर्ज बाद केलेले आहेत. तर मित्रांनो यामध्ये योजनेची पात्रता काय आहे, तर यामध्ये मित्रांनो ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. यामध्ये महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी. 21 ते 65 वयोगटातील महिलांनाच लाभ मिळणार आहे. महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. एकाच कुटुंबातील फक्त एका महिलेलाच योजनेचा लाभ मिळणार आहे. कुटुंबात चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच लाडकीला नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार याविषयी थोडक्यात इथं माहिती पाहू शकता. तर लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान नगरपरिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुकाआधी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. तर यामध्ये या निवडणुका 2 आणि 3 डिसेंबर रोजी होणार आहेत. त्याआधी कदाचित महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जाऊ शकतात. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींना KYCसाठी ही डेडलाईन देण्यात आलेली आहे. महत्त्वाचं यामध्ये जी तारीख 18 नोव्हेंबरपर्यंत देण्यात आलेली होती eKYC करण्यासाठी, आता ती वाढवून 31 डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर यामध्ये लाडक्या बहिणींना KYCसाठी ही डेडलाईन देण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता KYCसाठी डेडलाईन वाढवून दिलेली आहे. आता तुम्ही 31 डिसेंबरपर्यंत KYC करू शकता. यासाठी आधी मुदत 18 नोव्हेंबरपर्यंत देण्यात आलेली होती. तसेच अजूनही 1 कोटींपेक्षा जास्त महिलांची KYC बाकी आहे, त्यामुळे ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.